Kalyan पूर्वेतील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी मुख्य आरोपी विशाल गवळी व त्याच्या पत्नीला बुलढाणा येथील शेगाव येथून अटक केली. पतीच्या दुष्कृत्यावर पडदा टाकत याच पत्नीने त्याला मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केल्याची माहिती पोलिसांनी दिली. Kalyan पूर्वेतील नागरिकांनी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढत विशाल गवळीला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजेच त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. तेवीस तारखेला संध्याकाळी Kalyan पूर्वेतून अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. आईकडून वीस रुपये घेऊन अल्पवयीन मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली, मात्र ती परत न आल्याने कुटुंबाने मुलीचा शोध सुरू केला. बराच कालावधी उलटूनही मुलगी परत न आल्याने मुलीच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळसेवाडी पोलीस ठाण्यात केली. दुसऱ्या दिवशी चोवीस डिसेंबर रोजी मुलीचा मृतदेह Kalyan नजीक बापगाव परिसरात सापडला. आरोपींचा शोध घेण्यासाठी कोळसेवाडी पोलिसांनी पथके तयार केली होती. या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत तिची हत्या करण्यात आल्याचे निष्पन्न झाले होते. पोलिसांनी अवघ्या काही तासात या प्रकरणातील दोन आरोपीची ओळख पटवली. त्याच परिसरात राहणारा विशाल गवळी आणि त्याची पत्नी या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचे पोलिसांनी सांगितले.
Kalyan पूर्व कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला रात्रीमध्ये अटक केली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि त्या सध्या तो मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलीस. त्या अनुषंगाने सर्व सी सी टी व्ही footage जे आहे त्याचे आम्ही पाहणी सुरूच आहे कालपासून. त्यामध्ये त्याच्यामधून काही सी सी फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे. एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे, ती रिक्षासुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने सी सी टी व्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टिकोनातून आमचा तपास सुरू आहे. पण आता दोन्ही आरोपींना जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अटकेची कारवाई करत आहोत. आरोपीचं नाव विशाल गवळी आहे. तो या या ठिकाणचा राहणार आहे कोळसेवाडीमधलाच आणि यापूर्वीचे त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स, काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत. त्या पद्धतीने त्याचा रेकॉर्डसुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेची कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत. जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या सर्व करून त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत. सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल. सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे. आहे त्याबद्दल आत्ताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते, हे तिसरं लग्न अशाबद्दलची माहिती आहे आणि त्या पर त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकार आहे, त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे.
विशाल गवळी विरोधात याआधी देखील चार विनयभंगाचे गुन्हे कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्याने आत्तापर्यंत तीन लग्न केली असून सध्या तो तिसऱ्या बायकोसोबत राहतो. पोलिसांनी कालपासूनच विशाल गवळीचा शोध सुरू केला होता आणि त्याला बुलढाणा येथील शेगाव येथून अटक केली. तर पोलिसांनी या प्रकरणात मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेली रिक्षा देखील ताब्यात घेतली आहे. या रिक्षा चालकाचा गुन्ह्यात किती सहभाग आहे याबाबतची चौकशी सुरू असल्याचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले. विशालने सायंकाळी पाच वाजता मुलीला घरात घेतले. मुलीसोबत गैरकृत्य करून तिची हत्या केली. त्यानंतर विशालने एका मोठ्या बॅगमध्ये मुलीचा मृतदेह टाकून ठेवला होता. सायंकाळी सात वाजता पत्नी घरी आली तेव्हा घडलेला प्रकार पत्नी साक्षीला सांगितला. पती विशालने केलेले कृत्य ऐकून साक्षीला धक्का बसला. दोघे पती पत्नीने आधी घरातले रक्त पुसले, त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याची योजना आखली. रात्री साडेआठ वाजता मित्राची रिक्षा विशालने बोलावून घेतली. दोघेही मृतदेह घेऊन नऊ वाजता बापगावच्या दिशेने रवाना झाले. मृतदेह फेकून दोघे परतले. परतत असताना विशाल याने आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली आणि तेथून आपल्या पत्नीच्या गावी बुलढाणा येथे निघून गेला. घराजवळ सापडलेल्या रक्तामुळे विशाल याने हे कृत्य केल्याचा संशय आला.
आज Kalyan पूर्वमध्ये अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे Kalyan पूर्वच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हे अत्याचार केलं, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला Kalyan पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आहे. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा डोंबिवली बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब Kalyan पूर्वेच्या जनतेला न्याय देतील.
या ठिकाणी आपण बॅनर पण आणलेले आहे, त्याच्यामध्ये लिहिलेले काही राजकीय लोक जे गुन्हेगार पाठी घालतात त्यांच्यावरही गुन्हे दाखल.
त्या आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत.
त्याला राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे, त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या Kalyan पूर्वेमध्ये घडली नसती. हे बघा, स्थानिक पत्रकारांना माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष, आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, अशा लोकांना या Kalyan पूर्वेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे. आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की ल-, तो जर बाहेरच नसता आला, पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती.